नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. राज्यातील शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची अपडेट आहे. राज्यात सन 2020 ते 2022 या कालावधीत नैसर्गिक आपत्तीमुळे झालेल्या शेती पिकाच्या व इतर मालमत्तेच्या नुकसानापोटी बाधितांना मदत वाटप करण्यासाठी निधी वितरित करण्याची मान्यता देण्याबाबतचा हा एक शुद्धीपत्रक आलेला आहे. या संदर्भामध्ये काय अपडेट आहे ते आपण सविस्तर पाहूया, म्हणून हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा. शेतकऱ्यांना ही एक दिलासा देणारी अपडेट आहे. ज्यावेळी 2020 ते 2022 या कालावधीत नैसर्गिक आपत्ती झाली होती आणि शेती पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं होतं, आता त्याचं शासन शुद्धीपत्रक आलेलं आहे. आता याचा शेतकऱ्यांना काय लाभ होणार आहे ते आपण पाहूया. तर सन 2020 ते 2022 या कालावधीत नैसर्गिक आपत्तीमुळे झालेल्या शेती पिकाच्या व इतर मालमत्तेच्या नुकसानाकरता बाधितांना मदत वाटप करण्यासाठी समक्रमांकाच्या दिनांक 21/2/2024च्या शासन निर्णयासोबत निधी वितरित करण्यास या ठिकाणी मान्यता दिलेल्या प्रपत्रातील अनुक्रमांक 2 नागपूर विभागाच्या 8/3/2023च्या प्रस्तावासमोर लेखाशीर्ष या ठिकाणी क्रमांक आहे 2245. त्याच्यानंतर खालील तरतूद रुपये 251.34 लक्ष ऐवजी 137.33 लक्ष असं या ठिकाणी नमूद करण्यात आलेलं आहे. आणि त्याच्यानंतर निरंक ऐवजी 114 कोटी या ठिकाणी असं वाचावं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी ही एक महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.